कारण आता एक बातमी फक्त एकच आली तुमच्यापर्यंत. काय आली? निर्यात बंदी हटवली, निर्यात शुल्क 20% कमी केलं. तुमच्यापर्यंत हे आलं का नाफेडचा 5 लाख मेट्रिक टन कांदा बाजारात कवा येणार आहे? म्हणजे आत्ताची परिस्थिती आहे भावांनो, आत्ता किती 4,500 रेट आहे, कसा आहे क्विंटल? हा, 4,500 क्विंटल आहे. नाफेडचा कांदा अजून पूर्णपणे यायचा आहे. येत्या काही दिवसामध्ये नाफेडचा कांदा एकदा आला का परत शेतकऱ्याच्या ताटात माती कालवणार. पण हा नाफेडचा कांदा जेव्हा खरेदी झाला 5 लाख मेट्रिक टन भावा हो, तेव्हा नाफेडचा कांदा खरेदी शेतकऱ्याकडून झाला का? हा, हाच आवाज थोडा मोठा पाहिजे. नाफेडचा कांदा हा माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याकडून खरेदी झाला की ठराविक व्यापाऱ्यांकडून झाला? आणि मग संचालक जर एकाच पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे असतील तर शेतकऱ्याच्या ताटात माती कालवून ठराविक लोकांचं उखळ पांढरं करण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने.